वावर येतं, वावर येतं, जय जवान, जय जवान,
पावर आहे, पावर आहे. जय किसान, जय किसान.
आणि संभाजीनगर शहरामधलं एकमेव असं आहे की पवार स्टुडिओ हा चॅनल आहे की खूप ते म्हणजे इतरांचे प्रश्न घेऊन जातात, अनेक वर्षापासून ते काम करतात. तर मी जास्तीत जास्त प्रेक्षकांना एवढंच बोललो, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि दुसरी गोष्ट म्हटल्यावर कॉमेडीमध्ये थोडं धकला, अरे सॉरी सॉरी म्हणजे धकला म्हणजे शेअर करा आणि बघायला विसरू नका. सव्वीस जानेवारी रोजी आमचा navardev marathi sinema अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आपण रिलीज करतोय.
कथा_शेतकऱ्यांच्या.
नमस्कार मंडळी, katha_शेतकऱ्यांच्या या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आणि मंडळी, चॅनल शेतकऱ्यांचं आहे, पण इथं एका चित्रपटाचं जे काही प्रमोशन होतंय त्याच्या बाबतीमध्ये आपण बोलणार आहोत. चित्रपटाचं प्रमोशन एका शेतकरी मेळावा या ठिकाणी होतो, म्हणजे याची कारणं काय आहेत थोडंसं आपल्याला लक्षात आलं पाहिजे. अ, सांगावं असं वाटतं की चित्रपट सिनेसृष्टी जी आहे मराठी, ही मावळत चाललेली आहे आणि आज हे जे शेतकऱ्यांचं कृषी प्रदर्शन आहे या ठिकाणी यांना स्टॉल लावून आपल्या चित्रपटाचं प्रमोशन करावं लागतंय. तर या गोष्टीच्या बाबतीत आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की याची काय कारणं आहेत. अ, चला, सर्वांचं स्वागत. पहिले अ, सर्वांची ओळख.
अंकिता पाटील.
नमस्कार, मी आर्टिस्ट वैभव राठोड.
मी निलिमा हिरे, अभिनेत्री.
मी Yogesh Veer,
hero.
Okay sir, hero.
तर अ, या अ, शे- अ, शेतकरी जो मेळावा आहे हा या ठिकाणी तुमचा हा अ, इथं एक स्टॉल लागलेला आहे आणि इथं तुम्ही प्रमोशन करताय.
खूप सारे मराठी सिनेमा येतात, बरोबर, पण हा navardev असा एक सिनेमा आहे की बी एस सी ॲग्री, बरोबर. आजकाल सर विषय कसा आहे ना की शेतकऱ्याच्या घरी मुली द्यायला लोक मागं पुढं करतात. या शेतीमध्ये काय पिकतं, काळी शेती मातीमध्ये काय असतं. तर आम्ही बी एस सी ॲग्री या navardev चित्रपटाच्या माध्यमातून संपूर्ण प्रेक्षकांना असा संदेश देतो की जास्तीत जास्त शेतकऱ्याच्या घरी मुली दिली पाहिजे. उदाहरणार्थ आता सरांनी जो सिनेमा बनवला आहे त्यांचं म्हणणं असं आहे की नोकरदाराला मुली देऊन नोकरीन बनवण्यापेक्षा शेतकऱ्याच्या घरी मुली देऊन मालकीन बनवा, असा त्यांच्या महाराष्ट्रभर प्रेक्षकांना पोहोचवण्याचा एक संदेश आहे. दुसरा गोष्ट उदाहरणार्थ म्हटल्यावर मा जरी मी समजा शेतकरी आहे, माझ्याकडे पाच एकर जरी शेती असेल, मी स्वतः मालक आहे, मी स्वतः मालक आहे, बरोबर. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाचं, तुम्ही जर पंधरा हजारने कुठं जॉब करत असेल तर वेळेवर जाणं, वेळेवर लवकर येणं, मग वरून मॅनेजरचं लोड, लवकर या, लवकर घरी काऊन चालले. तर शेतीमध्ये पण खूप सारं करण्यासारखं आहे, पण आपण ते जिद्दीनं केलं पाहिजे. या या navardev सिनेमाच्या माध्यमातून आम्हाला प्रेक्षकांना एवढंच पोहोचवायचं की शेतीमध्ये पण खूप सारं पॉवर आहे. आणि माझ्या लँग्वेजमध्ये तुम्हाला समजत नसेल तर काळ्या मातीची नाळ असलेले मकरंद अनासपुरे सर आहेत, प्रवीणदादा तराटे आहेत, त्यांना तो माहिती आहे शेती विकायची नसते, शेती राखायची असते आणि ती राखून कसवून मेहनत करायची असते. एवढं.
अ, तुम्ही काय म्हणाल?
मी पण हेच म्हणेल की अ, आजकालच्या मुली काय बोलतात की नाही, मला नोकरीवाला पाहिजे, मला डॉक्टर, इंजिनियर जो काही आहे.
नोकरीवाला navardev पाहिजे.
हो, navardev पाहिजे. पण या पिक्चर पिक्चरमध्ये हे दाखवलंय सर की बी एस सी ॲग्री झालेले खूप सारे मुले जे शेती करतात, ज्यांना आवडतं शेती करायला, की म्हणजे मुलींना हे सांगण्याचा प्रयत्न की शेतीमध्ये पण खूप काही आहे. नोकरदाराशी लग्न करून नोकरानी बनण्यापेक्षा शेतकऱ्याशी लग्न करून मालकीन बना.
तर अ, अजून तुम्ही navardev काय म्हणणार?
सर, मला हे सांगायचं आहे की समजा आपण आता ह्यामुळे navardev बी एस सी ॲग्री म्हणजे शेतकऱ्याचा मुलगा आहे. ह्याने बी एस सी ॲग्री केली, हा सर्व्हिस न करता हा शेती करतो. शेती करतो तर याला जर याला लग्न करायचं आहे, कारण की त्याला मुलगी कोणी देत नाही. कारण की तो का देत नाही का तर कारण की तो शेतकरी आहे. तर मुलीचे आईवडील बी म्हणते आम्ही शेतकऱ्याला मुलगी देत नाही. का नाही देत? कारण की त्याची दशा आपल्याला माहिती आहे. तर याच्यातून दाखवायचा हेच प्रयत्न करेल का बा शेती कोणाशिवाय कमी, कशाशिवाय कमी नाही. का बुवा आम्ही बी जे आता तुम्हाला सांगतो, कंपनी जर तुम्ही जर कंपनीत गेले पाच मिनिटं उशीर झाला तुम्हाला वापस काढून देते. तसं तुम्ही जर शेतात गेले तुम्हाला वापस काढून देत नाही. तर तो तुम्ही माझं एक म्हणणं आहे का तुम्ही नोकरीवाल्याला दिल्यापेक्षा शेतकऱ्याला द्या, म्हणजे स्वतःची मालकी बोला, नोकर नोकरीवाल्याला देऊ नका. ते नाही म्हणत आम्ही, दोघाला पण द्या, पण विशेषतः मानधन म्हणजे खास करून शेतकऱ्याला द्या आणि मालकीन बना, हेच आमचं सांगायचं उद्दिष्ट आहे.
अ, तुम्ही काय म्हणाल?
ते सरांनी जे सांगितलं ते, नवरा करावा तर शेतकरीच करावा, कारण की आपण त्याच्या प्रॉपर्टीचं मालकीण असतोच, कोणाची नोकराणी म्हणून तर राहत नाही.
वावर येतं, वावर येतं.
पावर आहे, पावर आहे.
जय जवान, जय जवान.
जय किसान, जय.
जय किसान.
आणि संभाजीनगर शहरामधलं एकमेव असं आहे की पवार स्टुडिओ हा चॅनल आहे की खूप ते म्हणजे इतरांचे प्रश्न घेऊन जातात, अनेक वर्षापासून ते काम करतात. तर मी जास्तीत जास्त प्रेक्षकांनी एवढंच बोललो, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि दुसरी गोष्ट म्हटल्यावर कॉमेडीमध्ये थोडं धकला, अरे सॉरी सॉरी म्हणजे धकला म्हणजे शेअर करा आणि बघायला विसरू नका. सव्वीस जानेवारी रोजी आमचा navardev marathi sinema अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आपण रिलीज करतोय, काहीतरी संदेश देऊन जाणार आहे. धन्यवाद.
कथा शेतकऱ्यांच्या.
धनधान्य देई.